डिसिजन्स टुडेचा नमस्कार. सुरक्षित प्रेषण सुनिश्चित करण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने व्यावसायिक संदेशांचे ट्रेसेबिलिटी अनिवार्य केली आहे. सुरुवातीला एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून प्रभावीपणे, अनुपालन आणि तांत्रिक सुधारणांसाठी वेळ देण्यासाठी अंतिम मुदत तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि नंतर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली. जागरूकता वाढवण्यासाठी आणि अनुपालन सुनिश्चित करण्यासाठी टीआरएआय संप्रेषण आणि वेबिनारद्वारे सेक्टर रेग्युलेटर्स, सरकारी विभाग आणि उद्योग संस्थांशी संलग्न आहे. चालू प्रगतीसह सत्तावीस हजारहून अधिक प्रमुख संस्थांनी त्यांच्या टेलिमार्केटर साखळींची ॲक्सेस प्रदात्यांकडे नोंदणी केली आहे. ॲक्सेस प्रदाता गैरनुपालक आणि टीएमला दररोज चेतावणी जारी करत आहे. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अपरिभाषित किंवा न जुळणारे टीएम चेन असलेले कोणतेही संदेश नाकारले जातील. व्यत्यय टाळण्यासाठी आणि टीएमला साखळी घोषणा त्वरित पूर्ण करण्याचे आवाहन केले जाते. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.